आंधळी उपसा योजनेचं पाणी अखेर राणंद तलावाकडे झेपावलं. ग्रॅव्हिटीने पहिल्यांदाच निघालं पाणी, ग्रामस्थांच्या आनंदाला आलं उधाण. आंधळी धरणात आलेलं जिहे कठापूर योजनेचं पाणी वाढीव आंधळी योजनेद्वारे पहिल्यांदाच राणंद तलावाकडे झेपावलंय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेला शब्द पूर्ण करत मंगळवारी ग्रॅव्हिटीने राणंद तलावाकडे पाणी सोडण्यात आल्यानं ग्रामस्थांच्या आनंदाला उधाण आलंय. गेल्या 2 वर्षापासून कृष्णेचं बपानी जिहे कठापूर योजनेद्वारे माण तालुक्यातील आंधळी धरणात येत आहे. जिहे कठापूर मुख्य योजनेचं कामं पूर्ण करण्याबरोबरच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेली वाढीव आंधळी उपसा सिंचन योजना ही विक्रमी वेळेत पूर्णत्वाला नेण्यात यश आलंय. माण तालुक्याच्या उत्तर भागाला वरदान ठरणारी ही योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही लक्ष घातलं होतं. मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना पूर्णत्वाला नेण्याचा शब्द दिला होता. ऐन निवडणुकीच्या काही दिवस अगोदरही काही अंशी योजना कार्यान्वित करण्यात आली होती. मंगळवारी नामदार गोरे यांच्या निर्देशानुसार आंधळी धरणातून ग्रॅव्हिटीनं पाणी राणंद तलावाकडे सोडण्यात आलं. बिदाल, दहिवडी, शेवरी मार्गे हे पाणी बुधवारी सायंकाळपर्यंत राणंद तलावात पोहोचलं. त्यासाठी ग्रॅव्हिटी लाईनचं काम सुद्धा पूर्ण करण्यात आलंय. राणंद तलावात पहिल्यांदा जिहे कठापूर आणि आंधळी योजनेद्वारे पाणी येत असल्यानं या भागातील ग्रामस्थांमधून आनंद व्यक्त होतोय. Mandeshi Awaazसाठी अप्पासू गायकवाड, दहिवडी.